मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तरुण तरुणींना नशेच्या विळख्यात ते अडकतायत. या तरुणांना कोडेन फॉस्फेट या खोकल्याच्या औषधांचा पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा Chhatrapati Sambhajinagar पोलिसांनी पर्दाफाश केला. पोलीस आयुक्तांचं विशेष पथक, गुन्हे शाखा आणि अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या विशेष पथकानं ही कारवाई केली आहे. बारा जणांना अटक करून एक्केचाळीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पाहूयात.
Chhatrapati Sambhajinagar आत चाललंय काय असा प्रश्न पडलाय. आता हेच पहा, या औषधांच्या बाटल्या वाटत असल्या तरी यात आजारासाठीचं औषध नाही. कोडेन फॉस्फेट हे खोकल्याचं औषध म्हणून तरुण तरुणींना विकलं जातं, पण या सगळ्या बाटल्या ड्रग्जनं भरलेल्या आहेत. कुणाला संशय येऊ नये यासाठी वापरलेली ही डोक्यालिटी. पण शेवटी पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केला. गेल्या दोन वर्षांपासून अनेक एम आर, मेडिकल चालक शहरातल्या कुख्यात गुन्हेगार आणि अंमली पदार्थांच्या संपर्कात आले. पन्नास पेक्षा अधिक जण एकत्रित येऊन त्यांनी संपूर्ण मराठवाड्यात जाळं पसरवलं. बनावट परवाने तयार करून औषधी कंपन्यांना वेदनानाशक आणि गुंगीच्या औषधांची ऑर्डर दिली जायची. नंतर महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नशेखोरांपर्यंत दहा पट अधिक रक्कम घेऊन ते ड्रग्ज पोहोचवलं जायचं. राजरोसपणे हा सगळा प्रकार सुरू होता. गेल्या तीन महिन्यांपासून या रॅकेटवर पोलिसांचं बारीक लक्ष होतं. पोलिसांनी एका पेडलरला पकडलं आणि या प्रकरणाचा भांडाफोड केला. तेरा जिल्ह्यांमध्ये दोनशेहून अधिक पेडलर्सचं नेटवर्क चौकशीमध्ये समोर आलंय.
अंमली पदार्थांच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये crime branch, anti narcotic cell, police station सर्वांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास आपण नार्कोटिक्सच्या विरुद्ध एकशे एक सॉरी दोनशे एक्कावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तीनशे पासष्ट आरोपी अटक करून जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा आपण जप्त केलेला आहे.
ड्रग्ज रॅकेटमधले अविनाश, रुपेश आणि अमोल पोलिसांच्या अटकेत आहेत. हे तिघे आधी एम आर होते, मात्र त्यांचे जीएसटी आणि औषधी परवाने रद्द झाले. त्याच बंद जीएसटी आणि परवान्यावर ते औषधांची ऑर्डर घ्यायचे. विविध औषधी दुकानं, एजन्सी चालक आणि डॉक्टरांच्या कागदपत्रांचा यासाठी वापर करायचे. एकमेकांच्या संपर्कासाठी इतर चॅटिंग ॲप्स आणि दुसऱ्यांची बँक खाती आणि वाहनांचाही ते वापर करायचे. नशेसाठी हे ड्रग्ज खरेदी केलं जायचं आणि शहरातल्या पेडलर्सला विकलं जायचं. अनेकांना या नशेच्या गोळ्या पुरवल्या जायच्या.
अखेर पोलिसांच्या धडक कारवाईत या रॅकेटचा पर्दाफाश झाला.
वॉटर प्युरिफायर साफ करणारी आणि रिपेअर करणारी कंपनी आहे त्या ठिकाणी. अशा प्रकारे बनावट अस्तित्वात नसलेल्या मेडिकल स्टोअरच्या नावाने त्यांनी पावत्या बनवल्या, बिलट्या बनवल्या आणि त्या प्रकारे सामान आपला मेडिकल स्टोअर आणि च्या नावाखाली आणून आपल्याकडे सिरप जो आहे तो त्यांनी आणलेला आहे. ह्याच्यामध्ये बी आर एल लॉजिस्टिक वाळूजच्या इथं त्यांनी इव्हन एका आरोपी जो स्थानिक आपल्या शहरामधला त्याच्याकडून त्यांनी ऑर्डर पण घेतलेली होती सिरप पोहोचवण्याची होती.
ही नशेची औषधं आणि गोळ्या राजरोसपणे मिळत आहेत. त्यामुळे याच्या मुळाशी जाऊन सखोल चौकशी व्हावी आणि हे रॅकेट उद्ध्वस्त व्हावं अशी अपेक्षा व्यक्त होते. विशाल करोळे, झी चोवीस तास, Chhatrapati Sambhajinagar.
Zee चोवीस तास.